सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक अठ्ठावन्न. श्लोक पाहूयात. यदा संहरते चायं कूर्मोऽङ्गानीव सर्वशः इन्द्रियाणीन्द्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. श्लोकाचा अर्थ पाहूयात. यदा म्हणजे जेव्हा, संहरते म्हणजे आवरून घेते, च म्हणजे सुद्धा, अयम म्हणजे हा, कूर्म म्हणजे कासव, अंगानी म्हणजे अवयव, इव म्हणजे प्रमाणे, सर्वशः म्हणजे सर्व बाजूंनी पूर्णपणे, इंद्रियाणी म्हणजे इंद्रिये, इंद्रिय अर्थेभ्य म्हणजे विषयांपासून, तस्य म्हणजे त्याची, प्रज्ञा म्हणजे भावना किंवा चेतना, प्रतिष्ठिता म्हणजे दृढपणे स्थिर झालेली. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेते, त्याप्रमाणे जो आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयांपासून आवरून घेतो तो पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थिर होतो. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. या श्लोकात भगवंतांनी कासवाचा दाखला दिला आहे. कासवाचे सहा अवयव असतात, चार पाय, शेपटी आणि तोंड. ज्यावेळी एखादा प्राणी कासवावर हल्ला करतो त्यावेळी कासव सर्व अवयव आत ओढून घेते आणि त्याच्या कवचामध्ये सुरक्षित राहते. मनुष्याला देखील अशीच सहा ज्ञानेंद्रिय आहेत. डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा ही दिसणारी पाच ज्ञानेंद्रिय आहेत. तर गीतेत उल्लेख केल्याप्रमाणे मन हे सहावे ज्ञानेंद्रिय आहे. कासवाप्रमाणे जो सर्व इंद्रियांना संयमित ठेवतो तो दृढपणे स्थिर होतो असे म्हटले आहे. मनुष्याचे मन सतत मोहाच्या पाठी धावत असते, परंतु कोणताही योगी, भक्त किंवा आत्मसाक्षात्कारी जीवाची कसोटी ही आहे की तो आपल्या योजनेप्रमाणे आपल्या इंद्रियांना नियंत्रित करू शकतो.
परंतु अधिकतर लोक हे इंद्रियांचे गुलाम असतात आणि म्हणून ते इंद्रियांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करत असतात. इंद्रियांची तुलना ही विषारी सर्पांशी केली जाते. त्यांना स्वैर आणि अनिर्बंध आचरण करायचे असते. त्यागी किंवा भक्ताने गारुड्याप्रमाणे सर्परूपी इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये अत्यंत खंबीर असले पाहिजे. जोपर्यंत एखादा स्वतः इंद्रिय तृप्तीवर बंधन घालत नाही तोपर्यंत तो श्रीकृष्णांप्रती दृढपणे स्थिर होऊ शकत नाही. ज्याप्रमाणे कासव इंद्रियांचे रक्षण करते, तसेच स्थितप्रज्ञ व्यक्ती आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवते. यालाच अष्टांग योगामध्ये प्रत्याहार किंवा इंद्रियांचे संयमन असे म्हणतात. एकादशीच्या दिवशी उपवास करून खाण्यावर नियंत्रण ठेवणे हे जिभेच्या प्रत्याहाराचेच उदाहरण आहे. सामान्य मनुष्य इंद्रियांचे संयमन करण्याचा प्रयत्न करतो, परंतु जोपर्यंत इंद्रियांच्या विषयांवरून दृष्टी हटत नाही तोपर्यंत खरे संयमन होत नाही. यासाठी विवेकाने अंतर्मन जागृत ठेवायला हवे. आपला स्वभाव कसा आहे, आपण कोणत्या विषयांच्या प्रभावामध्ये राहतो हे जाणून घ्यायला हवे, तेव्हाच त्यावर उपाय करता येईल व खरे संयमन होईल. आपण जेव्हा कुठल्याही मंदिरात जातो तेव्हा देवाच्या आधी कासवाचे दर्शन घेतो. ते हेच सुचवते की कासवाप्रमाणे आपणही आपल्या इंद्रियांवर संयमन करून भगवंतांना शरण आलो आहोत. या ठिकाणी इंद्रियांचा उपयोग आपल्या संतुष्टीसाठी न करता भगवत सेवेमध्ये कसा करावा हे स्पष्टपणे कळून येते. जेव्हा काही बोलण्यापेक्षा न बोलणे बरो बरे वाटू लागेल, खाण्यापेक्षा न खाल्ले तर बरे असे वाटेल, काही करण्यापेक्षा न करणे बरे वाटेल, अशा वेळी आपण भगवत प्राप्तीच्या मार्गावर आहोत असे समजावे. जेव्हा शांततेमध्ये आनंदाचा अनुभव येऊ लागतो तेव्हा भगवंत दूर नाही असे समजावे. अशा प्रकारे जेव्हा पुरुष इंद्रियांच्या विषयांपासून इंद्रियांना सर्व प्रकारे आवरून घेतो तेव्हा त्याची बुद्धी स्थिर झाली आहे असे समजावे. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, जो मनुष्य आपल्या इंद्रियांना विषयांपासून संयमाने आवरतो, कासवाप्रमाणे सर्व अंगे मागे घेतो, त्याची बुद्धी स्थिर आहे. ही स्थिती म्हणजे स्वनियंत्रणाचे सर्वोच्च रूप आहे. स्थितप्रज्ञ पुरुष बाह्य आकर्षणांच्या जाळ्यात अडकत नाही, तो प्रज्ञेच्या मार्गाने आत्मनिष्ठ राहतो. तसेच आपल्या आधुनिक जीवनात आत्मविकासासाठी या श्लोकातून आपल्याला काय संदेश मिळतो, तर इंद्रिय संयम म्हणजे वासनांचे दमन नाही, तर त्यावर सजग नियंत्रण मिळवणे.
मन आणि इंद्रिये बुद्धीच्या अधीन झाल्यावरच शांतता आणि स्थिरता मिळते. हीच स्थिती जीवनातील खऱ्या समाधानाचा मार्ग दाखवते. म्हणून इंद्रियांवर संयम करणे गरजेचे आहे. अशा प्रकारे आपण दुसऱ्या अध्यायातील अठ्ठावन्नावा श्लोक समजून घेतला आहे. आता आपण समापन प्रार्थना म्हणूयात. योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.